जालना जिल्ह्यातील एक मोठा नेता शिवसेनेत शिंदे गट पक्षप्रवेश करणार असून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बारा नोव्हेंबर रोजी त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे या चर्चेला शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांनी पुष्टी दिली असून मी आज पेपर फोडणार नाही उद्या तुम्ही पक्षप्रवेश पहा असं म्हणत अर्जुन खोतकर यांनी अनेक दिवसांची प्रतीक्षा संपल्याचं देखील जाहीर केले शिवसेना नेते माजी मंत्री तथा आमदार अर्जुन खोतकर यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना माहिती दिली आहे प्रबंधभूमी महाराष्ट्र प्रतिनिधी सुनील भारती जालना बघा खूप दिवसाची माझी प्रतीक्षा आता या ठिकाणी संपलेली आहे पेपर मी काय आज फोनणार नाही परंतु ज्या गोष्टीची वाट आम्ही गेली अनेक वर्षे पाहत होतो अनेक दिवस पाहत होतो ती उद्या प्रतीक्षा संपल आणि एक मोठा मासा ज्याला म्हणता येईल खूप मोठा मोठा मासा गळाला लागलेला आहे काय नाव वगैरे सांगता येईल उद्या तुम्हाला कळेल ना त्यांच्या व्यतिरिक्त आणखी काही प्रवेश होऊ शकतो भरपूर आहेत काय असं नाही रांग लागलेली आमच्या उद्या उद्घाटन होत आहे गणेश विसर्जन कुंडाच काय सांगाल कारण याच कुंडाला घेऊन सत्तेतीलच काही लोकांनी राजकारण केलंय नाही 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 असं नाही बघा ते गणेश भक्तांना विचारा किंवा देवी भक्तांना विचारा की बघा राजकारण आम्ही करत नाही राजकारण ते करतात आम्ही दरवर्षी दोन तीन मुलं गणपती भक्त त्या ठिकाणी मरायचे पाण्यामध्ये बुडून हे यावर्षी काही अप्रिय घटना घडली नाही मग हे, हे कठीर तुम्ही आम्हाला देणार नाही बाकी सर्व ठिकाणी चुका शोधत बसताल चुका शोधायचे बाकी ठिकाणी ठीक आहे त्यांना काय बोलायचं त्यांचा तो त्यांचा विषय आम्ही या संदर्भामध्ये घालतो आणि चांगलं काम केलं चांगला त्या ठिकाणी ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा जामी ऍप डाउनलोड करावं या धापोळीच्या जीवनात अपडेट राहा